नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करते. आजचा व्लॉग फक्त पाच ते सहा मिनिटाचा राहणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. मी फक्त आज तुम्हाला असे तीन पदार्थ सांगणार आहे जे जर तुम्ही सोडले खायचे, अगदीच खायचे सोडले म्हणजे नव्वद टक्के जर सोडले तर तुमचं वजन अगदी पटापट पटापट कमी होणार आहे, वॉटर रिटेन्शन होणार आहे, तुम्हाला ब्लोटिंग होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही. तर जास्त वेळ न घेता डायरेक्ट मी पदार्थ सांगायला सुरुवात करते. परत तुम्ही म्हणता व्हिडिओ लेंदी होईल. तर मला सांगायचं आहे पहिला पदार्थ म्हणजे गोड विष. कोणता? साखर. साखरेची काही लोकांना सवय लागलेली असते की साखर खाल्ली की तरतरी येते, साखर खाल्ली की बाई मला सगळं घरातलं काम होतं, पण काय उपयोग नाहीये त्या साखरेचा. आता तुम्ही म्हणणार काही लोक साखर खातात पण तरी त्यांचं वजन कसं वाढत नाही, मग आमचं कसं वाढतं? तर प्रत्येकाचं मेटॅबॉलिझमचा जो रेट आहे तो वेगळा असतो. म्हणजे कुणाचं फास्ट असतं, पटकन पचन होतं, कुणाचं होत नाही, ते जेनेटिकल आहे. पण जरी त्यांचं पचन होत असलं तरी साखर शरीराला वाईटच आहे. साखर शरीराला वाईट आहे म्हणून जर शुगर हा आजार आलेला आहे ना, जर शरीराला जेवढ्या प्रमाणात ज्या गोष्टी पाहिजेत तेवढ्याच प्रमाणात मिळायला पाहिजेत. पहिलं वेगळं होतं, पहिलं लोकांना कष्टाची कामं होती त्यामुळे सगळं पचून जात होतं, आता वेगळं आहे. त्यामुळे पहिला पदार्थ आहे साखर. आता साखर फक्त सोडून नाही, बिस्किट, मिठाया, आपण ज्या काही गोष्टी ज्यातून आपण वरून साखर खातो, साख कोल्ड्रिंक, बिस्किट याच्यामध्ये भरपूर प्रमाणात साखर असते. आपण एक चमचा साखर चहात टाकतो, पण बिस्किटामध्ये एका बिस्किटामध्ये जवळजवळ एक ते दीड चमचा साखर असते. मग काय उपयोग ना, सा चहा नाही प्यायचा, बिस्किट खायचं. त्यामुळे साखरेचे अजिबात पदार्थ खाऊ नका. तुम्हाला गोड खाण्याची क्रेविंग होतीये, तुम्ही डार्क चॉकलेट खा, पन्नास पर्सेंट कोकोवाच्या पुढं अमूलचे किंवा असे भरपूर डार्क चॉकलेट आहेत ते तुम्ही खाऊ शकता. अगदीच क्रेविंग झाली किंवा भिजवलेले बदाम खाऊ शकता, शेंगदाणे खाऊ शकता. हे ना तुमची साखर खाण्याची क्रेविंग जे आहेत ते कमी होणार. आता दुसरा पदार्थ म्हणजे मैदा. मैदा दिसायला जरी चिकना असला तरी त्याचा आपल्या शरीराला काही उपयोग नाही. मैदा कसा तयार केला जातो एकदा तुम्ही सर्च करा, बघा तो मैदा कसा गव्हापासूनच, गव्हाच्या दाण्यापासूनच मैदा तयार होतो, पण तो कसा तयार होतो एकदा नक्की सर्च करा. तर मैदा, आता मैद्यामध्ये काय येतं, आपण पिझ्झा खायचा नाही, बर्गर खायचं नाही, बाहेरच्या रोट्या, हॉटेलमध्ये जायचंय ना रोटी नका घेऊ, गव्हीट रोटी घ्या, चपाती घ्या. पिझ्झा खायचा आहे ना गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बनवून, हां आता तुमच्या मुलांना हवा आहे तो तर तुम्ही बनवून देऊ शकता. आपला रेसिपीचा चॅनल आहे, मी सुद्धा भरपूर प्रकारे बनवलेला आहे. तुम्हाला खायचंय ते खा, संडेला खावा, रविवारी तुमचा चीट डे आहे, तुम्हाला जे मनसोक्त खायचंय, असं नाही की सोमवार ते शुक्रवार खायचं नाहीये, पण रोज रोज नाही. आज सकाळी नाश्त्याला पिझ्झा, उद्या बर्गर, पाव, सारखं पाव पाव नाही खायचा ज्याच्यामध्ये मैदा आहे. तर दुसरा झाला, पहिली झाली साखर, दुसरा झाला मैदा. आता तिसरी महत्वाची गोष्ट तेल.
एकदा सर्च करा एका चमचा तेलामध्ये किती कॅलरीज असतात आणि एक चपाती, एक फुलका खायचा आहे ना तो बिना तेलाचा खा, मग तुम्ही चार फुलके खा. ते जर तुम्ही दोन तेलाच्या चपात्या खाल्ल्या ना तर त्यांना भरपूर फरक तुमच्या शरीरावर पडणार आहे. त्यामुळे तेल अजिबात खायचं नाहीये, अजिबात खायचं नाहीये असं नाहीये, कमी खायचंय. तुम्हाला मी सांगितलंय माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये वजन कसं कमी करायचं याचा मी पूर्ण डाएट प्लॅन दिलेला आहे, तो नक्की जाऊन बघा तुम्ही. मी माझं चौऱ्याऐंशी किलोवरून मी सत्तर किलोवर आलेली आहे. अजून मला वजन कमी करायचं आहे. माझी हाईट, आपल्या उंचीनुसार आपलं वजन किती आहे त्याच्यावर आपला बॉडी मास इंडेक्स ठरतो. आपला बी एम I check करा, तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, तुमची उंची सेंटीमीटरमध्ये घ्यायची आहे, त्याच्यामधून शंभर मायनस करायचे. बॉडी मास मास इंडेक्सचा फॉर्म्युला तुम्ही चेक करा काय आहे ते. तर काय करायचंय, तुमचा बॉडी मास इंडेक्स चेक करा, तुम्ही ओव्हरवेटेड आहात का कसं आहात. आता मला हे सांगायचंय की तिसरा पदार्थ आहे तेल. तेल जर तुम्ही कमी खाल्लं तर, म्हणजे रेग्युलरच्या भाज्यांमध्ये जसं वापरतात त्यापेक्षा थोडंसं कमी करायचं. दोन तीन पळ्या टाकत असेल बाबा दोनच पळ्या टाक. पण जे तळलेले पदार्थ आहेत ते भरपूर खायचे नाही. तळलेले म्हणजे वडा तळलेला खा, भजी खा, सारखे तळलेले चिप्स खा, पॅकेटमधले चिप्स खा, अजिबात नाही. तुम्हाला खाण्याची इच्छा होतीये ना, तुम्ही दुसरं काहीतरी ख करून खा. चविष्ट असे भरपूर मक्याचे दाणे खा, मक्याचे दाणे चविष्ट असतात, ओट्स असतात, भेळ बनवून खा, असं काही नाहीये. पण कमी तेलाचं जेवढं तुम्ही खाणार तेवढी तुमची चरबी कमी होणार. आणि हो, हे तुम्हाला एकदा सवय लागली ना असं खाण्याची की ॲटोमॅटिक तुमच्या शरीरालाच सवय तेवढं घेण्याची लागते. त्यामुळे तुम्ही जास्त खाण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी तुमचीच इच्छा होणार नाही बाबा तेलकट पुरी आणून दे. हे बघा, कार्यक्रमात आपल्याला बाहेर जावं लागतं, त्यावेळेला खाल्लं तर ठीक आहे, पण प्रत्येक घास बत्तीस वेळा चावून खायचा. जसं आपल्याला शाळेत सांगितलेलं तसं प्रत्येक घास तुम्ही बत्तीस वेळा चावून खा आणि तुमचं वजन नक्की कमी होईल. तर तीन पदार्थ आहेत आपले, साखर, मैदा आणि तेल. ह्या तीन गोष्टी तुम्ही जर कंटिन्यू पाळल्या, कारण भाताचं कसं होतंय, भात लोकांना आवडतो, पण मी तुम्हाला सांगितलंय भात सुद्धा एवढा शरीराला त्याचं काही पाणीच होतं ना. आपण काय म्हणतो, भात खाल्ल्यानं वॉशरूमला जावं लागतं, भात खाल्लं वॉशरूमला, कारण त्याचं पाणी होतं शरीराला, त्याच्यातून काही मिळतच नाही. पण तुम्हाला भाताशिवाय जमत नसेल तर तुम्ही त्या दिवशी भाकरी चपाती खाऊ नका, हे मी तुम्हाला सांगितलंय मागच्या व्हिडिओ. तर हे तीन पदार्थ टाळा आणि बाकीचं तुम्हाला आपले ब्लॉग जाऊन बघा, तुम्ही वजन कसं कमी करायचं यासाठी मी तुमचा आत्मविश्वास वाढवत आहे, कारण माझा स्वतःचा आत्मविश्वास हरवला होता जेव्हा मी सत्तेचाळीस किलोचे अफाट वजन वाढलेलं. आधी आपलं ठीक आहे, एवढं कमी नाही होऊ शकत आता डिलिव्हरी वगैरे झाल्यावर, सी सेक्शन झाल्यावर एवढं आपण सत्तेचाळीस किलोवर जाणार नाही आणि ते बरोबर पण आपल्या शरीराला दिसणार नाही मॅरिड वुमनला. तर परफेक्ट आपला बॉडी मास इंडेक्स जेवढा आपल्याला पाहिजे तेवढं तुम्ही वजन करा. उंचीनुसार आता एकशे छप्पन्न सेंटीमीटर असणाऱ्या व्यक्तीचं वजन छप्पन्न किलो पाहिजे असं तुम्ही ग्राह्य धरा. तर तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन आलं, तुम्ही परफेक्ट, तुमची एकदा बॉडी फिट झाली तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, तुम्हाला कोणता आजार होणार नाही. चला तर सहा मिनिट झालेले आहेत, परत तुम्ही म्हणाल जास्त व्हिडिओ हे केला वाढवला तर नाही वाढवत आहे. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि एक कमेंट करा की कोणाकोणाला वजन कमी करायचं आहे, कोण कोण माझ्याबरोबर या जर्नीमध्ये आहे, त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही हे व्हिडिओ घरातून कुठून बघताय ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर बाय बाय, छान राहा, मस्त राहा आणि पाणी भरपूर पिया.